Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
करा, आमचं आंदोलन सुरूच राहणार आहे जोपर्यंत आम्हाला आमचं समाधान होत नाही, कारण हे जनतेने आंदोलन केलेलं आहे. आज पण तुम्ही आलात, कुठल्याही प्रकारची तयारी नाही आहे. आमची हीच अपेक्षा आहे की आमचे प्रश्न सुटले पाहिजे. दोन हजार वीसचं नोटिफिकेशन केलं आहे भारत सरकारचं, तुम्हाला ग्राहकांना ट्वेंटी
याच्यामध्ये आपला प्रश्न सुटेल अशा प्रकारचं त्यांनी
देत आहे ना पत्रकारांमार्फत निवेदन देत आहे की आम्ही पण.
बारा तारखेपासून आपण इथे उपोषण सुरू केलेलं आहे महावितरणच्या कारभाराच्या विरुद्ध. बारा तारखेपासून कर्जतच्या सर्व जनतेचा या उपोषणाला खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. कर्जतच्या अनेक नागरिकांनी, सामाजिक संस्था, संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, त्यांचे नेते असतील, या सर्व लोकांनी याला पाठिंबा दिलेला आहे. पहिल्या तारखेला आपण उपोषणाला बसल्यानंतर त्या उपोषणाच्या दिवशी karjat खालापूरचे आमदार सन्माननीय सुरेशभाऊ लाड उपस्थित होते, शिवसेनेचे आपले नितीन सावंत होते, नंतर भाजपचे दीपकजी बेरे व त्यांचे सर्व पदाधिकारी, अशा प्रकारच्या सर्व पदाधिकारी आले. त्यांनी सुद्धा दखल घेतली आंदोलनाची. त्यांनी प्रॉमिस केलं की आम्ही ऊर्जा मंत्र्यांकडे बोलणं करून घेतो, वरिष्ठांशी बोलणं करून घेतो. काल सुद्धा आपल्या कर्जतचे सुधाकर भाऊ घारे आले, त्यांनी सुद्धा या प्रश्नाची दखल घेतली. त्यांनी दखल घेतल्यानंतर इथंच त्यांनी सुनीलजी तटकरे जे खासदार आहेत त्यांच्याशी बोलणं करून दिलं. त्यांनी तातडीनं ऊर्जा मंत्र्यांशी बोलणं केलं. आज तिसरा दिवस, आज तिसऱ्या दिवशी कर्जतचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे हे आले, त्यांच्याबरोबर महावितरणचे ठाकूर साहेब, केंद्रे साहेब उपस्थित होते. कर्जतचे उपविभागीय अधिकारी तहसीलदार साहेब, पी I Garad साहेब, सर्व पत्रकार सन्मान्य, सर्व नागरिक उपोषणकर्ते यांच्या समोर चर्चा झाली. दोन तासाच्या चर्चेमध्ये आज पुन्हा एकदा महावितरणचे अधिकारी उघडे पडले. कुठल्याही प्रकारची तयारी नव्हती, कुठल्याही प्रकारची कागदोपत्री तयारी करून आले नव्हते, कुठल्याही प्रकारचा त्यांनी खुलासे दिले नाहीयेत आणि पुन्हा एकदा त्यांना नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं आज. आणि आज शेवटी मग आम्ही त्यांच्या समोर सांगितलेलं आहे, जोपर्यंत तुम्ही कुठल्याही प्रकारचा लेखी खुलासा देत नाही, कुठलं काम कुठल्या दिवशी आणि कुठल्या किती दिवसामध्ये पूर्ण कराल याचं लेखी आश्वासन देत नाही, आणि हे लेखी आश्वासन दिल्यानंतर आम्ही पब्लिक समोर त्याच्या त्याच्याबाबतची चर्चा करणार, मगच या आंदोलनाचे आम्ही निर्णय घेणार आहेत. आणि जर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दिशाभूल करण्याचा जर प्रयत्न केला तर नागरिकांनी ठरवलेलं आहे हे आंदोलन दोन महिने चालणार आहे. इथल्या प्रत्येक घटकांनी ठरवलेलं आहे. आता पत्रकार सुद्धा आंदोलनात बसणार आहेत, डॉक्टर सुद्धा बसणार आहेत, वकील सुद्धा बसणार आहेत. तर अशा प्रकारच्या समाजातल्या सर्व घटकांनी इव्हन ग्रामपंचायतीचे पत्र यायला लागले, आता ग्रामपंचायतीनुसार सुद्धा उपोषण सुरू होणार आहे. तर या निमित्ताने आम्ही आवाहन करतोय, लवकरात लवकर प्रशासनाने दखल घ्यावी, नाहीतर प्रशासनाला पब्लिकच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
ठिकाणी साखळी उपोषण जे सुरू आहे त्या संदर्भात महावितरणाचे कार्यकारी अभियंता ठाकूर साहेब उपस्थित आहेत, सगळे महावितरणाचे अधिकारी सगळेजण उपस्थित आहेत. कर्जतमधल्या महावितरणाच्या असणाऱ्या ज्या समस्या आहेत या समस्या सातत्याने दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. पर पर्जन्यवृष्टी जास्त प्रमाणात होण्याचं कारण वेळोवेळी महावितरणाचे अधिकारी या ठिकाणी देत आहेत. डी पी टी सीमध्ये सुद्धा हा प्रश्न अनेक वेळा मी उपस्थित केलेला आहे की जनतेचे प्रश्न आहेत, जनतेचे ग्राहकांचे असणारा होणारा अन्याय आहे, हा आपण त्या त्या विभागात जाऊन आपण जे काही ज्या ठिकाणी आपण कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी टेम्परवारी देत आहेत त्यांच्याकडनं ती कामं त्वरित पूर्ण झाली पाहिजेत अशा वेळोवेळी सूचना देऊन वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार करून सुद्धा महावितरणाच्या अधिकाऱ्यांकडनं या ठिकाणी भोंगल कारभार हा पुन्हा एकदा त्या ठिकाणी समोर आलेला आहे. आणि म्हणून माझे कर्जतचे सगळेच या ठिकाणी संघर्ष समितीचे असणारे माझे कर्जतकर या ठिकाणी उपोषणला साखळी उपोषण सुरू आहे. मी साऱ्यांना या ठिकाणी विनंती करेल की ज्या आता आपण मागण्या केलेल्या आहेत या मागण्या आता मी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ त्या ठिकाणी सूचनासुद्धा या ठिकाणी करतोय की तात्काळ या मागण्यांचं आपण त्या ठिकाणी ज्या समस्या आहेत याचा आपण अभ्यास करून त्या ठिकाणी आमच्या कर्जतकरांना, माझ्या ग्राहकांना या ठिकाणी त्यांना आपण सांगाव्यात, ते प्रश्न लवकरात लवकर कसे मार्गी लागतील या संदर्भात सुद्धा आपण तात्काळ उपाययोजना या ठिकाणी करावी. शासन स्तरावर ज्या, ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल तो सुद्धा निधी आपण ऊर्जा मंत्र्यांशी चर्चा करू, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि आपण जास्तीत जास्त निधीसुद्धा आपण या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येईल. परंतु ह्या सगळ्या गोष्टी प्रशासन शासन एकत्रपणे येऊन काम करत असताना प्रशासन मात्र दुर्लक्ष होत आहे आणि याच्या बाबतीत मग जनतेमध्ये नाराजीचा सूर हा ग्राहकांमध्ये वाढत चाललेला आहे. आणि म्हणून मगाशी पण मी सांगितलं की karjat तालुक्याचं वाढता विस्तार आपण सगळ्यांनी लक्षात घेता महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी नेरळ परिसर सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. माथेरान त्या ठिकाणी नवीन नव्याने शहरीकरण karjat नेरळमध्ये त्या ठिकाणी होत आहे. त्यामुळे karjat तालुक्याचं हे जे कार्यालय या ठिकाणी महावितरणाचं आहे त्याचं उपविभागीय कार्यालय म्हणून आपण नेरळमध्ये त्या ठिकाणी करावं या संदर्भात सुद्धा मी तात्काळ तसे प्रस्ताव आपण त्या ठिकाणी पाठवतो आणि ते सुद्धा आपण मंजूर करून घेऊ, जेणेकरून दोन विभागात आपल्याला त्याचं नियोजन व्यवस्थितपणे करता येईल. या संदर्भात सुद्धा ज्या आता तक्रारी आहेत या संदर्भात त्याचा एक प्लॅन आपण तयार करावा त्या ठिकाणी केंद्र साहेब, आणि तात्काळ उद्यापर्यंतच माझ्या सगळ्या कर्जतकरांना साखळी उपोषण या ठिकाणी सुरू आहे. हे काही या ठिकाणी एक टाइमपास करायला बसलेले नाही आहे. तर जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम तात्काळ सुटले पाहिजेत. तुम्ही आठ दिवसाचा कालावधी नाही तर मला उद्यापर्यंत या संदर्भात आपल्या कार्यालयाकडनं तात्काळ याच्यावरती उपाययोजना काय करावी ठाकूर साहेब हे सुद्धा माने साहेबांशी तुम्ही चर्चा करून घ्या. मला उद्या दुपारपर्यंत या संदर्भात आपला पॉझिटिव्ह रिप्लाय आला पाहिजे आणि तात्काळ हे उपोषण या संदर्भात आपण कसं स्थगित करता येईल आणि ही जी प्रलंबित कामे आहेत मी स्वतः सुद्धा या संदर्भात लक्ष देतो की आतापर्यंत यांना वेळोवेळी सांगत होतो पण यांच्याकडे फक्त आपल्याला हे काम तात्पुरतं करून तेवढ्यापुरतं समाधान देत होते, परंतु कायमस्वरूपी उपाययोजना आपण जे म्हणतोय ते सुद्धा आपण महावितरणाच्या अधिकाऱ्यांकडनं अपेक्षित करून हे लवकरात लवकर ही कामं पूर्ण करून घेऊ असं मी साऱ्यांना या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. तर माझी सुद्धा आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की उद्यापर्यंत माझ्या मते तटकरे साहेबसुद्धा बोललेले आहेत आणि मी सुद्धा स्वतः ऊर्जा मंत्र्यांशी चर्चा करून आपण त्या ठिकाणी या संदर्भात निधी संदर्भात सुद्धा ज्या काही आपल्याला अडीअडचणी येतील ते सुद्धा तात्काळ आपण सोडवल्या जातील. कारण शेवटला हा मतदारसंघ आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जागरूक असणारा मतदारसंघ आहे karjat म्हणजे. तुम्ही अशा पद्धतीच्या जर टोलवाटोलीची उत्तर देण्याचं काम कराल तर ते यापुढे या ठिकाणी चालणार नाही. मी सगळ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी सांगतोय, हे माझे सगळे सहकारी आहेत, सगळे कर्जतकर आहेत, त्यामुळे कर्जतकरांचे प्रश्न हे तात्काळ या ठिकाणी सोडवले गेले पाहिजेत. यासाठी उद्या दुपारपर्यंत आपण माने साहेबांशी सुद्धा चर्चा करून हा प्रश्न उद्याच्या उद्या मार्गी लागावा आणि उद्या स्वतः आपण या ठिकाणी येऊन या ठिकाणी माझ्या संघर्ष समितीचा हा प्रश्न कायमस्वरूपी कशा पद्धतीने सुटेल यांना आश्वासित करून या ठिकाणी यांना रायटिंगमध्ये द्या की एवढ्या दिवसात, एवढ्या महिन्यात, दोन महिने, चार महिने जे काय लागतील ते सत्य असेल ते आपण समोर त्या ठिकाणी सांगावं. निधीची कमतरता असेल शासन दरबारी आपण त्या संदर्भात पाठपुरावा करू. आपण एवढा निधी आतापर्यंत आणलेला आहे किंवा आणत आहोत. आताही सुद्धा आपण डेप्युटेशनला जवळजवळ अडीचशे ते तीनशे पोल आपण या ठिकाणी नव्याने करण्यासाठी सांगितलेले आहेत आणि तीस नव्याने ट्रान्सफॉर्मर सुद्धा आपण या ठिकाणी मान्यांशी चर्चा करून आपण त्या ठिकाणी मंजूर करून द्यायला सांगितले आहेत. ज्या ज्या ठिकाणी शंभरचा ट्रान्सफॉर्मर असेल त्या ठिकाणी दोनशे करा, ज्या ठिकाणी पोल बदली करायचे असतील ते पोल बदली करून घ्या. अशा सगळ्या सूचना आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आठ दिवसामध्ये ते काम पूर्ण करतो, या संदर्भात निधी आपण उपलब्ध करून देऊ अशा सूचना त्यांनी त्यावेळेस सांगितल्या होत्या. या संदर्भात सुद्धा आपण लवकरात लवकर जे प्रलंबित प्रश्न आहेत, ज्या मागण्या आहेत, ह्या मागण्यांचं तुम्ही सगळ्यांनी बसून याचं निराकरण करून द्यावं माझ्या ग्राहक संघर्ष समितीला. हे सगळे आम्ही karjat आहोत. आमच्या मागण्या ज्या असतील त्या आपण त्या ठिकाणी पूर्ण कराव्यात. मी आपल्याबरोबर शासन म्हणून आम्ही बरोबर आहोत. ज्या गोष्टीची अडचण तुम्हाला येईल त्या गोष्टीला सहकार्य करण्याची भूमिका राहील, परंतु महावितरणच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक जर आपण त्या ठिकाणी टाळाटाळी केली तर मात्र मग आपल्यावर कारवाई केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही असं या ठिकाणी सूचित करतो.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.